नमस्कार, मी रेवण महेश खेडकर. आज मी 21 ते 30 पर्यंत पाढे म्हणणार आहे. 21 एके 21, 21 दुने 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84, 21 पाचा 105, 21 सक 126, 21 साता 147, 21 आठा 168, 21 नव्वे 189, 21 दहा 210. 22 एके 22, 22 दुने 44, 22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पाचा 110, 22 सक 132, 22 साता 154, 22 आठा 176, 22 नव्वे 189, 22 दहा 220. 23 एके 23, 23 दुने 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पाचा 115, 23 सक 138, 23 साता 161, 23 आठा 184, 23 नव्वे 207, 23 दहा 230. 24 एके 24, 24 एके 24, 24 दुने 68, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पाचा 120, 24 सक 144, 24 साता 168, 24 आठा 192, 24 नव्वे 216, 24 दहा 240. 25 एके 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 पाचा 125, 25 सक 150, 25 साता 175, 25 आठा 200, 25 नव्वे 225, 25 दहा 250. 26 एके 26, 26 दुने 52, 26 त्रिक 78, 26 चौक 104, 26 पाचा 130, 26 सक 156, 26 साता 182, 26 आठा 208, 26 नव्वे 234, 26 दहा 260. 27 एके 27, 27 दुने 54, 27 त्रिक 81, 27 चौक 108, 27 पाचा 135, 27 सक 162, 27 साता 189, 27 आठा 216, 27 नव्वे 243, 27 दहा 270. 28 एके 28, 28 दुने 56, 28 त्रिक 84, 28 चौक 112, 28 पाचा 140, 28 सक 112, 148, 168, 28 साता 196, 28 आठा 224, 28 नव्वे 292, 28 52, 28 दहा 280, 29 एके 29, 29 दुने 29 एके 29, 29 दुने 68.
29 एके 29.
29 एके 29.
29 दुने 58.
29 दुने 58.
29 त्रिक 87.
29 त्रिक 87.
29 चौक 116.
आणि 29 चौक 116.
29 पाचा 145.
29 पाचा 145.
29 सक 174.
29 सक 174.
29 साता 203.
29 साता 203.
29 आठा 232.
29 आठा 232.
29 नव्वे 261.
29 नव्वे 261.
29 दहा 290.
29 दहा 290.
30.
धन्यवाद.
30.
30 एके 30, 30 दुने 60, 30 त्रिक 90, 30 चौक 120, 30 पाचा 150, 30 सक 180, 30 साता 210, 30 आठा 240, 30 नव्वे 270, 30 दहा 300. धन्यवाद.